सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदांत गणेश माने. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजेच राज्यघटना दिली आणि आपला एक राष्ट्रीय सण आहे. इथे प्रजाचे आस्था लोकांचे सत्ता चालते. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहे. संविधानाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे.
Very good. जय हिंद.
जय हिंद, जय भारत.
सुस्वागतम सुस्वागतम. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. माझे नाव सृष्टी लक्ष्मण माने.
माझे नाव अक्षरा अशोक मुंडे.
दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा.
न नातालगांची ना संसाराची कास, होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे. तिरंगा भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे.
Good morning everyone. My name is Aryan Ashok Shinde. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. Republic Day is national festival. This is a very special day for all Indians. We love our country very much and we feel proud to be Indians. Our constitution came into force on twenty-sixth January nineteen fifteen. Constitution is the supreme law of India. We should always respect our constitution. I love my India and I am proud to be an India. Thank you.
च्या सोनेरी किरणांनी उजळले प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार माझे नमस्कार माझे नाव आरोही साहेब माने. मी इयत्ता पहिली शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन म्हणून भारत मोठा देशभक्ती साजरा करत आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार माझ्या बहिणी नमस्कार माझ्या बहिणी मित्रांनो, माझे नाव गौरी जडभाऊ माने.
जवळ धर.
मी आत्ता पहिली शिकते. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडला. सूर्याप्रमाणे तेज देणारे वस्ती, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मित्रांनो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तोच. धन्यवाद.